2 जुलै रोजी धारणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी जितेश खेडकर राहणार बोत्रा हे पत्नीसह घराला कुलूप लावून शेतात गेले असता याची संधी साधून चोरट्यांनी घरातील 65,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. आता धारणी पोलिसांनी 3 जुलै रोजी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 65,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ग्राम बोत्रा गावातील घराला कुलूप लावून गेले असता घरात कोणी नसल्याचे पाहून कोणीतरी अज्ञात आरोपितांनी फिर्यादीचे पूर्व भिंतीला लावून ठेवलेली लाकडी शिडीवरून कुळाचे व टिनाच्या फटीतून घराच्या आत प्रवेश करून घरात ठेवलेल्या लोखंडी पेटीचा कोंडा तोडून पेटीत ठेवलेले बचत गटाचे नगदी 50,000 रुपये व अंदाजे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र किंमत अंदाजे 15,000 रुपये असा एकूण 65,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेलाय. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 420 2024, कलम 457, 380 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अचलपूर अतुलकुमार नवगिरे धारणी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक जाधव, ठाणेदार पोलीस स्टेशन धारणी, पोलीस निरीक्षक सतीश झालटे यांनी केली.